सिंधुदुर्गात शिल्पकार जयदीप आपटेंनी बनवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला. ही दुर्घटना झाल्यानंतर राज्यातील नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. या घटनेनंतर या पुतळ्याचा शिल्पकार jaydeep apte हा फरार झाला. पोलिसांनी जयदीप आपटेच्या विरुद्ध लुकआउट नोटीस देखील जारी केली होती व त्या घटनेनंतर तब्बल 11 दिवसांनी फरार जयदीप आपटेला 4 सप्टेंबर रोजी पोलिसांनी पकडलं. यानंतर जयदीप आपटेला 5 सप्टेंबरला मालवण न्यायालयात हजर करण्यात आलं. बुधवारी जयदीप आपटे कल्याणमध्ये पोलिसांच्या तावडीत सापडला. गुरुवारी जयदीप आपटेला कल्याण पोलिसांनी मालवण पोलिसांच्या ताब्यात दिले. अखेर मालवण न्यायालयाने जयदीप आपटेला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण जयदीप आपटे पोलिसांच्या तावडीत सापडला कसा? तर पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांच्या पथकाने बुधवारी संध्याकाळी जयदीप आपटेला कल्याणमधील राहत्या घरातून ताब्यात घेतले. यापूर्वी मालवण पोलिसांचे पथक जयदीप आपटे याच्या घरी आले होते तेव्हा घराला कुलूप होतं. परंतु बुधवारी जयदीप आपटे अचानक आपल्या राहत्या घरी अवतरला आणि अलगद पोलिसांच्या हाती लागला. जयदीप आपटे याला ताब्यात घेतल्यानंतर तातडीने सिंधुदुर्गाच्या दिशेने रवाना करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्टला कोसळला होता. तेव्हापासून जयदीप आपटे हा फरार होता. अनेक दिवसांच्या शोध मोहिमेनंतरही पोलिसांना त्याचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळे विरोधकांनी राज्य सरकार आणि गृह मंत्रालयावर टीकेची झोड उठवली होती. पोलिसांनी जयदीप आपटे याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली होती. त्याला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं विविध ठिकाणी शोध घेत होती. जयदीप आपटे इतके दिवस हाती लागत नसल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते. परंतु बुधवारी संध्याकाळी जयदीप आपटे अलगदपणे पोलिसांच्या तावडीत सापडला. यावर एकनाथ शिंदे म्हटले होते की, मी परवाच सांगितलं होतं, आपटे पळून पळून कुठे जाणार आहे, त्याची चौकशी होईल, कठोर कारवाई होईल. या प्रकरणातील दोषीला मग तो कोणीही असो, त्याला सरकार सोडणार नाही. जे लोक अफवा पसरवत आहेत त्यांना चपराक मिळाली आहे. छत्रपती आराध्य दैवत आहेत. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दुर्घटना झाली त्या ठिकाणी पुन्हा एकदा शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारला जाणार आहे. या घटनेचं राजकारण करणं देखील दुर्दैवी आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.